नमस्कार शेतकरी बंधूंनो, Aryan Biotechच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ऊस या पिकावरती खत व्यवस्थापनाबद्दल थोडीशी माहिती तुमच्याशी शेअर करण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवत आहोत. तर आपल्या धुळखेडचे जे प्रगतशील शेतकरी आहेत सिद्धाराम कोरसेगाव यांच्या ऊसाला खत व्यवस्थापन करताना 4G, रूटअप, त्यानंतर सल्फर आणि किक याचं कोटिंग करून तो डोस टाकत आहे. डोस क्वांटिटी काय काय आहे, कुठले खतं वापरत आहोत आणि कोटिंग कसं करत आहोत ते आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. हा, तर आपण घेतलेलं आहे 24-24 एकरी एक पोती, महाधन कंपनीचं 24-24 चांगलं खत आहे. 1 एकरचा हा डोस आहे. हा, तर ह्या 24-24 ला आपण Aryan Biotech कंपनीचं जो फेमस प्रोडक्ट आहे, ज्याचे रिझल्ट अप्रतिम आहेत, असं हा 4G advance 1 litre टाकत आहे. आणि खताला कोटिंग केल्यामुळं त्या खताची जी उपलब्धता आहे पिकाला ही चांगल्या पद्धतीने मिळते. आणि आपल्या 4G ह्याच्यामध्ये सीवीड मेजर चांगलं कंटेंट आहे, फुलविक ऍसिड आहे, अमिनो ऍसिड आहे, अदर एन्झाईम्स त्यात आहेत, त्यामुळे त्याचे रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळतात. त्यानंतर 1 एकरसाठी आपण घेतलेला आहे MOP, muriate of potash. हा पांढरा पोटॅश MOP हे एक पोतं, कारण ज्यावेळी तुमचं ऊस हे कांड्याला लागतं त्यावेळी वजन वाढण्यासाठी आपल्याला पोटॅशची गरज खूप असते आणि MOP मध्ये 100 किलोला 60% हे पोटॅश आपल्याला मिळतं. त्यामुळं ऊस या पिकाला पोटॅश टाकताना शक्यतो MOPचाच वापर आपण केलं पाहिजे. यानंतर किक 2 लिटर, बरोबर. याच्यामुळे तुमच्या ऊसाची साईज, जाडी, वजन चांगल्या पद्धतीने वाढतं. हा.
आपण किती खतं टाकतो यापेक्षा कसं टाकतो हे खूप महत्वाचं आहे, कारण आपल्या पिकाला त्याचे रिझल्ट चांगल्या पद्धतीनं शो झालं पाहिजे व आपल्या वजन चांगल्या पद्धतीनं मिळालं पाहिजे. त्यासाठी आपण या पद्धतीनं डोस देत आहोत. मिक्स मॅटर. एकदम चांगल्या पद्धतीने त्याचं कोटिंग होतं. आणि जे आपण नत्र स्फुरद पालाश जो डोस देत आहोत, नत्र आणि स्फुरद हे आपण 24-24 मधून दिलेलं आहे आणि MOP असं त्यात वापरलेलं आहे. त्याच्यासोबत आपण अजून इतर खत आणि इतर गोष्टी वापरतात, ते टप्प्याटप्प्याने तुमच्याशी शेअर करतो. आणि चांगली गोष्ट म्हणजे ह्या शेतकऱ्यांनी काय केलंय, सगळं खत टोटल आता आपण 10 एकरचा आपण डोस हे करतोय ना, 10 एकरला एक डोस टाकत आहे आणि ट्रॅक्टरमध्ये याचं मिक्सिंग करत आहेत. त्यामुळं तुमचं वाहतूकसाठी किंवा जिथं टाकायचं आहे त्या ठिकाणी वाहून नेण्यासाठी स्वस्त आणि म्हणजे लवकर होतं. आता हे टोटल डोसचा जो कॉस्ट आहे एकरी 7,200च्या आसपास काहीतरी गेलं ना. त्यानंतर घ्या अमोनियम सल्फेट. 1 एकरला 50 किलो अमोनियम सल्फेट मिक्स करतोय. अमोनिकल नत्र मिळत असल्यामुळं ना ऊसाची जी वाढ आहे आणि इथून जवळपास 3 ते 4 महिन्यांनी कारखान्याला ऊस जाईल, तो त्यासाठी नत्र हा देत असताना युरिया ऐवजी जर अमोनियम सल्फेट आपण वापरलं तर त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले भेटतील. त्यानंतर आपण ह्यात 1 लिटर एकरी रूटअप जो Aryan Biotech कंपनीचा आहे तो रूटअप आपण वापरत आहोत. हे ना थोडा सागर कम विद्युत मत.
त्यानंतर यारा कंपनीचं मॅग्नेशियम सल्फेट 25 किलोचा डोस देत आहे. म्हणजे कमी खर्चात चांगले रिझल्ट जर. आणि ट्रायकॉम कंपनीचं फंगीमार, ज्यामध्ये सल्फर 80% WDG आहे, तो 3 किलो वापरत आहे. त्याची क्वालिटी पण चांगली आहे आणि रिझल्ट पण चांगले आहेत. त्यासाठी आम्ही ट्रायकॉम कंपनीचं सल्फर 80% वापरत आहोत. सगळं झालं, किक झालं, 4G झालं, रूटअप झालं. ओके, आता सल्फर पण झालं, त्याला मिक्स करा. आणि या पद्धतीने डोस टाकल्यामुळं ना पाणी सुटत नाही आणि कोटिंग झाल्यामुळं जी खताची उपलब्धता आहे हे चांगल्या पद्धतीने आपल्या पिकाला लागू होते. त्यासाठी डोस टाकताना कधीही कोटिंग आपण इतर खतं हे करण्यापेक्षा NPK सोबत जर असं कोटिंग केलं आणि जमिनीला जर आपण गंधक सल्फर जर 90%तलं 80%तलं जर दिलं तर त्याचे मिळणारे जे रिझल्ट आहेत ते चांगले भेटतात. म्हणजे खत एकदम मोकळं मोकळं झालेलं आहे, कुठं पाणी सुटलं नाही किंवा गाठ्या वगैरे झाल्या नाहीत. तर सगळं हे मिक्सिंग झालेलं आहे. उदर सरी जरा, म्हणजे कुठं एकदम सुट्ट सुट्ट झालेलं आहे, म्हणजे पाणी सुटत नाही किंवा. आणि हे खताचं बघा कलर एकदम प्रत्येक दाण्याला कोटिंग चांगल्या पद्धतीने होतं आणि त्याची जी उपलब्धता आहे ते म्हणजे ह्यात या पद्धतीने कोटिंग केल्यामुळं किंवा आपण हे लिक्विड त्यात ऍड करत असल्यामुळं काय होतं, जे MOP आहे आणि जे सगळे इतर कंटेंट आपण मिक्स करतो त्याचं कॉम्बिनेशन चांगलं होतं आणि मिक्सअप चांगलं होतं आणि पावडर सहित त्यात चिटकून राहतं, त्यामुळं आपल्याला खत विस्कटताना अडचण येत नाही. तर हा आहे आपल्या ऊसाला सध्या ऊसाची अवस्था 24, 25, 26 कांड्यावरती ऊस आहे आणि इथून परत किती कांड्या होतील हे नंतर आपण तुमच्याशी नक्कीच शेअर करू. आणि हा या पद्धतीने डोस दिलेला आहे आत.
आणि ही टीम जे डोस टाकायला चालू केले. हा झाला आमचा मसाला तयार. हाय.
नमस्कार.
ओके.
Yes boss.
धन्यवाद.